बराबर ठेवतो गादीवर, दिसेना असे पडू नको देऊ. हाय गुड, बोला. चला बोला पटापट या लाईव्ह मध्ये. मेहंदी लावली बरं मी केसाला. <laughs> गुड मॉर्निंग सर्वांना. बघा आमच्या घराकडचं वातावरण. मी काय करत आहे, सुपडी घेतली, झाडू घेतला हाती आणि मी चालली आता वरती स्लॅबवर चालली मी झाडून काढायसाठी. हे आमच्या इकडलं बॅकग्राऊंड पा कसं आहे, दिसलं का? बदामचं झाड, डाळिंबाचं झाड, सीताफळचं झाड, पपईचं झाड, शेवग्याच्या शेंगाचं झाड, प्राजक्ताच्या फुलांचं झाड, खूप सारे झाड आहेत. आणि महत्त्वाचं म्हणजे, सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे बघा ज्वारी राशनमध्ये मिळाली होती, कपड्यावर टाकली होती हे सुकायसाठी. पेरूचं झाड आपलं, हे आहे आपलं पेरूचं झाड. याला आहे छान छान पेरू आणि हे छान छान पेरू खायला तुम्ही या आमच्याकडे. खूप पिकले हे पेरू, दिसलं का? छान आहे की नाही? चला या पटापट लाईव्ह मध्ये बोला, कमेंट करा. चला पटापट या लाईव्ह मध्ये, कमेंट करत राहा, बोला हो, बोलत राहा. कमेंटमध्ये बोला बरं काहीतरी. ज्वारी. कोण कोण आहे कमेंटमध्ये बोला पटापट. चला या लाईव्ह मध्ये.
कौन है? चलो जल्दी जल्दी कमेंट करो, लिखो, सवाल करो, बोलो बोलो, कमेंट बॉक्स में बोलो प्लीज, जल्दी जल्दी live पर आओ. गुड मॉर्निंग सबको. बोला, चला पटापट या live मध्ये, बोला, चला पटापट कमेंट करा. हाय.
live चालू नाही गेला का live?
हा हे सुरू आहे. पाय बरं किती जण आहेत, कमेंट आली का पाय बरं? दिसून नाही राहिलं काही थोडे जणांना.
चार जण.
कमेंट आली का वाच बरं.
नाही, कमेंट गिमेंट नाही आली काही.
नाही का? चला पटापट या लाईव्ह मध्ये बोला. ते टोपलं कुठं आहे रे? त्या टोपल्यात पाणी आणून ठेवावं लागेल. ते स्टीलचं टोपलं नेलं का? ते विकलं का भंगारात? हा अरे पक्षाला पाणी ठेवायला केलं रे ते.
आपको क्या हमको तो हमको तो सिर्फ पहाड़ी निकालना है.
चला पटापट चला. Hi good morning. Oh hi good morning. Good morning good morning good morning.
अरे जाम पिकले का एक दोन?
हो पिकले पेरू पिकले. चला या पटापट या लाईव्ह मध्ये.
अरे त्या पवनच्या घरी द्यायचे होतं पवन मागे.
एक दोन आहे बा पिकलेला काय प्रत्येक ते पायऱ्यावरचं टोपलं आण बरं. ते कचऱ्याच्या बकेटचं झाकण आहे काळावाला ड्रामचं, ते झाकण आहे आणि पक्षाला टाकायचं खायचं त्याच्यावर टाकतो मी. हा
एकच काय?
एकच आहे मग, एकच नेजो, एकच नेजो मग. आणतं का झाकण घेऊन येतं का?
अहो
बकेट जोडा कचऱ्याच्या काळावाला ड्रामचं झाकण ते बाबांनी नेलं ते भंगारात.
पाहिजे.
हे गोटे भरतो त्याच्यावर आणि त्याच्यावर ते दाणे टाकून देतो पक्ष्याचे खायचे. घेऊन येईन तेवढं खालचं.
कॅरम टाक ना, कॅरम काय कामाचा आहे?
काय अरे ते गोटे थोडे उचलतात त्याच्यावर.
कॅरम.
आणि ते झाकण तू आण ना. हो मोबाईलवर धूळ बघा किती झाली.
अरे बापरे, कमेंट आली वाटते कोणाची तरी. हो, Prachi Sharma good morning, hi. Good morning, hi hi. बोला, चला कमेंट करा पटापट सर्वजण बोला. नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. चला पटापट बोला, चला पटापट बोला, कमेंट करत राहा प्लीज. आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा. बोला पटापट बोला. चला, आलं का? अरे देवा रे, आऊ. हे दगड सगळे सगळे याच्यात टाका लागतात. सगळं हे करून टाकलं इथं, काहीच नाही ठेवलं माणसानं. सगळं गाव कमी पडलं ठीक करायला. बोला, चला पटापट बोला.
नाही चालली
काय पाडलं त्या लात मारतात. कोलगेट पाहायचं डबल फेकून देशील सगळं.
हे तोडू का राहिले का आता?
हो.